आमच्या भारतीय धर्मसंस्कृतीमध्ये देव कशा करता अवतार घेतात, धर्म म्हणजे काय, नीती म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय, आपण हे एवढे जे सगळे खटाटोप करायला इथं आलो, ही हिंदू धर्माची एक कार्बन कॉपी आहे. मंडळी, इंग्रजीत बोलतो, मला माफ करा. याचं कारण काय? इथं काय नाही, सदाचार, नीती, सामूहिक सहजीवन, एकमेकाविषयीची आस्था, ओढ, प्रेम, यातून तर थेट पूजा पाठ, यज्ञयाग, धर्म, आचार विचार, मंत्र. जवळजवळ मला असं वाटतं की तुमच्या पुढे हा जो सगळा फॉर्म्युला ठेवलेला आहे, हा फॉर्म्युला एवढ्या करता आहे की आपलं जीवन सर्वार्थाने सुखावह व्हावं, ईश्वरी अधिष्ठान पाठीशी असावं आणि आमचा देवही तसा इतका चांगला आहे की तो दरवेळी एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की लगेच धावून येतो, लगेच धावून येतो. अशी आमची पूर्व परंपरा आहे. मला सांगा, अजूनही मी तुम्हाला विचारतो की आमच्या देवाधिकांनी या देशामध्ये जेवढे अवतार घेतले, सगळ्या देवींनी देवांनी, असं जगात अमेरिकेत, युरोपमध्ये, अरबस्तानमध्ये, कुठल्या एखाद्या देशामध्ये, आफ्रिकेमध्ये, असं मला एक उदाहरण सांगा किंवा तिथं असा एक रामावतार, कृष्णावतार किंवा असा कोणीतरी जन्माला आला आणि या राक्षसांना पायावरती आणलं, असं मला एक तरी उदाहरण सांगा तुम्ही. कारण जर तसं जर तिकडे झालं असतं ना, तर आज ही जी भयानक क्रूर भोगवादी अर्थसंस्कृती आहे जीव घेणे, ही एवढ्या शिखराला गेली नसती. आणि या संस्कृतीचं काय कौतुक आहे सांगू का तुम्हाला? विज्ञान, सुधारणा, आधुनिकता, उच्च वैज्ञानिक अवस्था, काय फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास शब्द मंडळी बोलतात आणि आपले बावळे तिथे टाळ्या वाजवतात. हा, खरं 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 छान, खरं छान. सदा एकमेकाला फसवणं, भाऊ भावाचा वैरी होणं, आई बापाला न मानणं, बिडी सिगरेट तंबाखू पासून, तपकिरी पासून तर दारू गर्द पासून सगळ्या तऱ्हेची व्यसनं असणं, कधीही कोणाशी खरं न बोलणं, काहीतरी खाल्ल्याशिवाय, काहीतरी पैसा चा गैरवापर केल्याशिवाय त्याचं काम न करणं, हे जे चाललेलं आहे हे भारतीय संस्कृतीचं लक्षण आहे का? आणि हे जिथून तुम्ही शिकलात त्यांचं तुम्ही एवढं टाळ्या वाजवता की जिथे नीतीचा लवलेश राहिलेला नाही, धर्माचा लवलेश राहिलेला नाही, केव्हा विश्व जाळून टाकाल याचा पत्ता राहिला नाही, मी विश्वाचा सम्राट व्हायचा या चढाओढीमध्ये लागलेले हे सत्ताधीश आणि त्या सत्ताधीशांचे जे साथीदार, या सगळ्या टोळ्यांचा आपण बारकाईने जर अभ्यास केला, फार मोठी काळाची गरज आहे की आम्ही ज्या एका उच्च संस्कृतीत वाढलो, जगलो, जे आमच्या आर्यांनी निर्माण केलं सबंध विश्वाला ललामभूत होईल, याच्यात मानवजातीला सुखाने राहता येईल, कुणाच्याही स्वार्थात आपला स्वार्थ आडवा येऊ नये, कुणाच्याही दुःखाला हातभार लावून ते कमी करता येईल, कुणाच्याही सुखात आपण सुख देऊन तो आणि आपण सुखी, ह्या संबंध त्यांच्या विरोधातल्या उलट असलेल्या आमच्या आर्यांच्या कल्पना आणि त्यांच्या अतिशय क्रूर अशा स्वार्थाच्या भोगवादी कल्पना यांची जर तुलना केली, तुम्ही आत्मशोधन करा की या संस्कृतीची सुद्धा संबंध जगाला नुसतंच मी आपल्या इथे बसलेल्या एवढ्या मोजक्या लोकांसमोर मी मांडतो.